नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जायंट्स क्लब ऑफ गोल्ड सिटी जयसिंगपूरचा 2026चा अध्यक्ष, त्या अध्यक्ष झाल्यापासून <clears throat> या कार्यक्रमाचे एक सामाजिक कार्य, या सामाजिक कार्य करण्यास आम्ही वाहून घेतलेलं आहे. उदाहरणार्थ इयत्ता पहिली मुलांचं स्वागत, नंतर ब्लड कॅम्प, आरोग्यदायी आयुर्वेदिक कॅम्प म्हणजे विषय, नंतर स्त्रियासाठी कॅन्सरसाठी कॅन्सर तपासणी, नंतर गरजू लोकांना पुस्तके, वह्या इत्यादी खर्च, असा हा खर्च आम्ही या संस्थेमार्फत करत असतो आणि या संस्थेमार्फत आम्ही सोशल काम करत असतो. आणि ठिकठिकाणी कुठं गर्दी असेल तिथे वेग मर्यादा, अशा ठिकाणी कचरा टाकू नये, असे कचरा टाकायचे तिथे पाटी लावतो आणि त्याचं आम्ही हे सगळे असे विविध सामाजिक कार्य करत असतो. सध्या आमचा हा ग्रुप एक 34 लोकांचा आहे. आम्हाला यात 50% ग्रोथ करायची आहे. तेव्हा आपणा सर्वांना विनंती आहे की या सोशल कार्यामध्ये आपण सहभागी येऊन आम्हाला सहकार्य करावं आणि जास्तीत जास्त सामाजिक बांधिलकी करता यावी यासाठी प्रोत्साहन द्यावं. धन्यवाद.
रामचंद्र शिंदे, जायंट्स ग्रुप ऑफ जयसिंगपूरगोल्ड सिटीचा उपाध्यक्ष आहे. आमचे आत्ताचे नूतन अध्यक्ष मुंडे साहेबांना जे काय सहकार्य लागेल सगळ्यांच्या वतीनं ते आम्ही सहकार्य करून सामाजिक काम पूर्ण करू.
नमस्कार, मी सुधीर उर्फ भैया कुलकर्णी, जायंट्स ग्रुप ऑफ जयसिंगपूरगोल्ड सिटीचा संस्थापक आहे. गेली 3 वर्ष आम्ही या समाजकार्यामध्ये वाहून घेतलेलं आहे. आता आमच्या अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे जे जे जिथे जिथे कमी पडेल, जिथे जिथे सामाजिकची सेवेची गरज आहे, त्या ठिकाणी आम्ही पोचून जास्तीत जास्त लोकांना या आमच्या ग्रुपचा फायदा कसा होईल आणि आमच्याकडून त्यांची सेवा कशी होईल हे उद्दिष्ट आम्ही डोळ्यासमोर ठेवून हा ग्रुप चालू केलेला आहे. गेल्या वर्षी आम्हाला आमच्या फेडरेशनकडून जवळजवळ 8 एक बक्षीस मिळालेले आहेत. इंटरनॅशनलकडून आम्हाला एक बक्षीस मिळालं आहे. अशा प्रकारे 9 बक्षिसं गेल्या वर्षी जे आपल्याला पूर्ण कार्यक्रम वर्षभरामध्ये जे आपण कार्यक्रम केले त्या संदर्भात त्याची नोंद घेऊन आम्हाला आमच्या ग्रुपचं कौतुक इंटरनॅशनलमध्ये सुद्धा केलेलं आहे. एक चांगला ग्रुप म्हणून आमचं नाव लौकिक आमच्या फेडरेशनमध्ये आहे. तर यासाठी आम्ही आता ग्रुप वाढ म्हणजे सदस्य वाढ करणार आहोत. त्यासाठी आपल्या जयसिंगपुरातील सर्वांची आम्हाला गरज आहे. तुम्ही आमचे मेंबर व्हा आणि त्या पद्धतीनं आपण चांगल्या पद्धतीने काम करू चालू वर्षीही, अशी मला विश्वास आहे. या सहकार्याबद्दल सगळ्या सदस्यांचे धन्यवाद. जयसिंगपूर नगरीमध्ये जयसिंगपूर नगरी हे चॅनल जे गेली 15 वर्ष सातत्यानं चालू आहे, खरोखर हा त्यांचा उपक्रम अतिशय स्तुत्य आहे. आणि त्याचबरोबर त्याने आता न्यूज चॅनल स्वतःच चालू केलेलं आहे, युट्यूब चॅनल आहे. हे जे कार्यक्रम जे लोकांपर्यंत पोहोचण्याचं जे माध्यम आहे ते अतिशय सुंदर आहे. याबद्दल मी जायंट्स ग्रुपच्या वतीनं राजूंना अतिशय धन्यवाद देतो आणि अशाच त्यांच्या कार्यामध्ये प्रगती हो ही सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो.
आज असं होतंय की ट्रान्सफॉर्मर रस्त्यावर जागोजागी ट्रान्सफॉर्मर लावलेले आहेत आणि त्याच्याखाली लोक कचरा टाकतात आणि त्या कचऱ्याचं विघटन होत नाही. लोक नंतर काडी पेटवतात आणि ट्रान्सफॉर्मर जळण्याची शक्यता असते. तर ती जागा जी आहे, परिसर आहे, तो साफ व्हायला पाहिजे. प्रत्येक ठिकाणी डीबी लागल्या गेल्या पाहिजेत आणि जिथे तारा लावल्या आहेत जीओडीला, तिथं फ्यूज वायर टाकल्या गेल्या पाहिजे, म्हणजे सगळ्यांची सेफ्टी होईल. याचप्रमाणे आम्ही असा एक नवीन उपक्रम केला. आम्ही शाळेतून विद्युत कसं शिकवायचं, विद्युतशास्त्र म्हणजे काय, याचे आम्ही लेक्चर देणं पण चालू केलेलं आहे. मी भाग्योदय घाटे, विद्युत सल्लागार, जयसिंगपूर.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.